परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं भारतीय संविधान, त्याच्या उद्देशिकाचं एका विकृत मानसिकतेच्या व्यक्तीकडून त्याच्या उद्देश उद्देशिकाचा अपमान झाला. ती उद्देशिका तोडण्यात आली. संविधानावरती हा देश अवलंबून आहे, संविधानावरती हा देश चालतो आणि त्याच संविधानाचा अपमान म्हणजे या भारत देशाचा अपमान, हा राष्ट्रद्रोह झाला. याचा विरोध करण्यासाठी आंबेडकरी चळवळीनं परभणी जिल्ह्यामध्ये एक दिवसाचा बंद पाडला होता आणि काही समाजकंटक लोकांमुळे त्या बंदाला कलंक लागला, एक वेगळी दिशा त्या बंडाला मिळाली. काही लोकांनी तिथं जाळपोळ केली, दगडफेक केली आणि त्यानंतर परभणी पोलिसांनी आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मानणाऱ्या कार्यकर्त्यांना घराघरात घुसून कोंबिंग ऑपरेशन चालू केले, धरपकड चालू केलेली आहे. या माध्यमातून आमचं सरकारला सांगणं आहे, परभणी जिल्हा एसपींकडे आमची मागणी आहे की कुठल्याही गोष्टीची शहानिशा न करता तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना त्रास देण्याचं काम करू नका. आज याचे पडसाद परभणीत उमटलेत. जर तुम्ही तुमचं कोंबिंग ऑपरेशन थांबवलं नाहीत तर याचे पडसाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मानणारा भीमसैनिक प्रत्येक जिल्ह्यात याचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाही. निष्कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना, निष्कारण आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांना त्रास देण्याचं काम करू नका. निष्कारण एखाद्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला नाहक त्रास देऊ नका. चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलेली मुलं आहेत, त्यांच्यावरती खोटे केसेस दाखल करू नका. कोण इंजिनियर आहे, कोण बी आहे, बी कॉम आहे, बी एस सी आहे, अशा मुलांवरती खोट्या केसेस दाखल करून अशा मुलांवरती खोट्या केसेस दाखल करून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. पुन्हा एकदा प्रशासनाकडे माझी मागणी आहे की धरपकड जे चालू आहे ते बंद करा आणि शहानिशा केल्यानंतरच तुम्हाला जर संबंधित कोण आरोपी त्याच्यामध्ये सापडेल तर त्याच्यावरती तुम्ही नक्कीच कारवाई करा. पण निष् म्हणजे निष्कारण एखाद्या व्यक्तीला, एखाद्या युवकाला निष्कारण टार्गेट करू नका. परभणीत घडलेल्या या घटनेला तीव्र शब्दात निषेध करतो. याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. पोलिसांनी कोंबिंग ऑपरेशन थांबवावं आता. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब.